पवार साहेब, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आज या हर्षवर्धन पाटलांनी लिहिलेल्या विधान गाथा या पुस्तकाच्या विमोचन समारंभाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर बंधू भगिनी आणि पत्रकार सहकारी मित्रांनो, खरं म्हणजे आपण सर्वजण आज हर्षवर्धन पाटलांना मनापासून शुभेच्छा देण्याकरता आणि त्यांनी लिहिलेल्या या पुस्तकाचं विमोचनाच्या निमित्ताने त्यांचे जे विधिमंडळ कामकाज मंत्री या नात्याने त्यांचा प्रदीर्घ अनुभव या क्षेत्रातला राहिलेला आहे, ते ऐकण्याकरता आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. हर्षवर्धन पाटलांनी खरं म्हणजे 10 वर्षापेक्षाही जास्त कालावधी राज्याच्या संसदीय कार्यमंत्री म्हणून काम केलं. आणि प्रत्येक मुख्यमंत्र्यांना हा नेहमीच प्रश्न असायचा, सभागृह त्यांच्या माघारी किंवा ते असताना सभागृह चालवण्याला कोणाच्या हातात सभागृह सोपवायचं, किंबहुना हे कशा पद्धतीने काम करणारा मंत्री असा असावा, अशा प्रकारच्या मनामध्ये अनेक मुख्यमंत्र्यांच्या मनात ही भावना असायची. विलासरावजी होते, शिंदे साहेब होते, मी राहिलो, पृथ्वीराज बाबा राहिले. आणि ज्या ज्या वेळेस हा प्रश्न यायचा त्या त्या वेळेस एकच नाव सर्वांच्या मनामध्ये होतं, सर्वात जास्त एक्सपर्टाईज या क्षेत्रामध्ये कोणाची असेल तर ती हर्षवर्धन पाटलांची आहे. आणि म्हणून त्यांच्याकडे डिपार्टमेंट हे सर्वांनी मिळून सोपवलं आणि मला वाटतं या विभागाला न्याय देण्याचं काम आणि सभागृह उत्तमपणे चालवण्याची भूमिका ही मुख्यमंत्र्यांचा विश्वासू प्रतिनिधी म्हणून, कुठलाही संसदीय कार्यमंत्री हा मुख्यमंत्र्यांचा विश्वासू असतोच, मला माहिती आहे सध्याची प्रथा काय आहे, पण असावा, परंतु नेहमी ही भूमिका राहिलेली आहे की संसदीय कार्यमंत्री म्हणजे मुख्यमंत्र्यांचा विश्वासू हा समजला जातो. कारण सभागृहाचा दोन्ही भागाला सांभाळणे, सत्ताधारी आणि विरोधक या दोघांमध्ये उत्तम समन्वय निर्माण करण्याचं काम आणि मुख्यमंत्र्यांची बाजू सभागृहामध्ये व्यवस्थितपणे मांडल्या जाईल आणि काही प्रसंग निर्माण झालाच तर तो व्यवस्थितपणे हाताळला जाईल, अशा प्रकारची जिम्मेदारी ही संसदीय कार्यमंत्र्यांच्या नेहमीच जबाबदारी असते. आणि हर्षवर्धन पाटलांनी ही जबाबदारी व्यवस्थितपणे आतापर्यंत पार पाडलेली आहे आणि म्हणून मी त्यांना शुभेच्छा देत असताना ते लवकर सभागृहात यावं अशा शुभेच्छा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने व्यक्त करतो. मुख्यमंत्र्यांनी दाद दिलेली आहे आणि ते मुख्यमंत्र्यांच्या बाजूलाच बसले जरी असले तरी मला खात्री आहे की सगळं व्यवस्थितपणे पार पाडेल गिरीश महाजनजी, मला खात्री आहे.
आज या पुस्तकामध्ये मी सहज चाळून पाहिलं, खूप अनुभवी अशा प्रकारचे सगळ्या गोष्टींचा उल्लेख याच्यामध्ये झालेला आहे. या सभागृहाने Maharashtra ला अनेक दिग्गज दिले. मी तर या सभागृहामध्ये केशवराव धोंडगे साहेबांची आज त्यांना 100 वर्ष पूर्ण झाले यावर्षी केशवराव धोंडगेजींना. तर आजही त्याच दिमागदार आवाजामध्ये, त्याच शैलीमध्ये आजही ते आहेत, कार्यरत आहेत. आणि केशवरावजी धोंडगेंचा कार्यकाळ असेल, भूषण अडवाणींचा कार्यकाळ असेल, हा सर्व कार्यकाळ आम्ही सर्वांनी अतिशय जवळून अनुभवलेला आहे. त्यामुळे या सभागृहाच्या माध्यमातून Maharashtra ला अनेक दिग्गज नेते मिळाले. Maharashtra मध्ये होणाऱ्या सर्व राजकीय घडामोडी या सेंट्रल हॉल त्याचा इतिहास गवाह आहे की ज्यांनी ते सर्व आपण सर्वांनी अनुभवलं, पाहिलं आणि खूप मेहनतीतून या सर्व गोष्टी आपल्याला साध्य करता आल्या. नवीन नवीन पिढी आज पुढे येऊ लागलेली आहे, नवीन लोक आहेत, नवीन लोकप्रतिनिधी आहेत. हर्षवर्धन पाटील, एक पुस्तक तर चांगलं निघालं, तर मला वाटतं आज बदललेल्या संदर्भामध्ये अजून 2-3 आवृत्त्या नवीन लिहाव्या लागतील आपल्या सर्वांना, कारण की संदर्भ बदलत चालले, घटनाक्रम बदलत चालल्या, राजकीय घडामोडी वेगवेगळ्या होऊ लागलेल्या आहेत. त्यामुळे वाटतं की 2-3 एडिशन्सची नवीन एडिशन त्याच्यामध्ये करावं लागतील, जेणेकरून करंट राजकीय परिस्थितीवर अधिकाधिक आपल्याला या ठिकाणी काही लिहिता येईल किंवा बोलता येईल. त्यामुळे मित्रांनो, मी अधिक वेळ घेत नाही. बऱ्याचशा लोकांना या ठिकाणी आपल्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या वतीने हर्षवर्धन पाटलांना मनापासून शुभेच्छा देऊन आपली रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.